जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रेसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासह अन्य संतांच्या पालखी सोहळ्याबरोबर मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक चालत येतात. येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्ग तळ या ठिकाणी सुविधा देण्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही. तसंच या काळात पालखी सोहळ्याच्या व्यतिरिक्त लाखो भाविक पंढरपुरात येतात. अशा सर्व भाविकांच्या राहण्याची व्यवस्था पंढरपूर शहरात करण्यात यावी, यासाठी प्रशासनानं तयारी करावी, अशा सूचना ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्यात. पालकमंत्री जयकुमार गोरे हे आषाढी यात्रेच्या निमित्तानं प्रशासनाकडून करण्यात येणाऱ्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आज पंढरपुरात आले होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पासष्ट एकर परिसर, चंद्रभागा वाळवंट, पालखी वाखरी पालखी तळ आदी ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर केबीपी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित आषाढी वारी सोहळा दोन हजार पंचवीसच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, विभागीय आयुक्त कार्यालयाचे अप्पर आयुक्त तुषार ठोंबरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, प्रांताधिकारी सचिन इतापे, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोती, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पंढरपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमित निमकर, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी महेश रोकडे, गटविकास अधिकारी सुशील संसारे तसेच अन्य विभागाचे प्रमुख उपस्थित होते. ही आषाढी वारी स्वच्छतेची वारी होण्यासाठी प्राधान्य दिलं जात आहे. यात्रा कालावधीत चंद्रभागा नदीपात्र कायम स्वच्छ राहील यात्रा कालावधीत चंद्रभागा नदीपात्र कायम स्वच्छ राहील यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करण्यात येणार आहे. तसेच शहरातील पार्किंगच्या ठिकाणी मुर्मीकरण व रोलिंग करावं लागणार आहे. पालखी मार्ग तळ तसेच पंढरपूर शहरातील अतिक्रमणे काढण्यासाठी पोलीस, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभागाने समन्वय साधून संयुक्तपणे कार्यवाही करावी. वाहतूक व्यवस्था सुरळीत राखण्यासाठी पालखी मार्ग तसेच शहरातील रस्त्यावर बंद पडलेली वाहने तात्काळ काढण्याची व्यवस्था पोलीस प्रशासनानं करावी. वाखरी ते पंढरपूर रस्त्याचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं तात्काळ पूर्ण करण्याबाबत कार्यवाही करावी, अशी सूचनाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या आहेत.